नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
सोलापूर शहरात गेल्या काही दिवसापासून लोकवस्ती, झोपडपट्ट्या आणि बाजारपेठेमध्ये भारत चावल ब्रँड व प्रधानमंत्री मोदीजींचे फोटो लावून अनधिकृतरित्या एकोणतीस रुपये किलो तांदूळ एकोणतीस रुपये प्रति किलो तांदूळ विकले जात आहे. या तांदूळ माफियांनी ग्राहकांकडून आधार कार्ड व इतर महत्त्वाचे कागदपत्र मागत आहेत. म्हणून अशा बेकायदेशीर तांदूळ विकणाऱ्या व ग्राहकाकडून आधार कार्ड मागणाऱ्या तांदूळ माफियांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करा, अशा मागणीचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणीत महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने विष्णू कारमपुरी यांच्या नेतृत्वाखाली धनराज जानकर व रेवण बुक्कानुरे यांच्या प्रमुख उपस्थितीत जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात सोलापुरात भारत चावल ब्रँड व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे फोटो लावून आम रस्त्यावर लोकवस्तीत गर्दी असलेल्या ठिकाणी राजरोसपणे एकोणतीस रुपये किलो दराने दहा किलोचे पॅकेज विकले जात आहे. या तांदळाला बासमती चावल अशा प्रकारचे नाव देऊन ग्राहकांची फसवणूक व तांदूळ काळा बाजार करीत आहेत. त्याचबरोबर ग्राहकाकडून आधार कार्ड व रेशन कार्ड याच्या झेरॉक्स मागत आहेत. त्यावरून ग्राहकांची डाटा उपलब्ध करून घेऊन फसवणूक करण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. आणि अशाच प्रकारे गेल्या दोन महिन्यापूर्वी भारतीय जनता पक्षाच्या वतीने पन्नास रुपये किलो या भावाने डाळ विकलं गेलं. आज देखील तोच प्रकार होता, परंतु कोणाच्या लक्षात आलं नाही. एकूणच पुढे येणारे काळ निवडणुकीचा काळ आहे. निवडणुकीमुळे पक्षाचा प्रचार करण्यासाठी भारतीय जनता पक्षाने आणि भाजपा केंद्र सरकारच्या माध्यमातून ही टोळी पाठविले का, असे सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. त्याचबरोबर येणारे कुठलेही निवडणुका, विशेषतः लोकसभेची निवडणूक शांततेत व लोकशाही मार्गाने मोकळेपणाने व्हावे असे प्रयत्न निवडणूक आयोगाकडून होत असताना त्यास बाधा आणण्याचा प्रयत्न या कृतीद्वारे होत आहे. असाच प्रकार सोलापुरातील कर्णिक नगर या भागात ही टोळी तांदूळ विकताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख धनराज जानकर यांनी व नागरिकांना त्यांना अडविले. ती तांदळाची गाडी जेल रोड पोलीस स्टेशन येथे नेण्यात आले. त्या ठिकाणी असंख्य भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आले आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख प्राध्यापक अजय दासरी, विष्णू कारमपुरी महाराज, धनराज जानकर व शिवसैनिक असे एकत्र जमून याबाबत काय प्रकार चालू आहे याची चौकशी करण्याची मागणी केली आणि यास जेल रोड पोलिसांनी चौकशी करण्याचे आश्वासन दिल्यानंतर शिवसैनिक व नागरिक तेथून निघून गेले, असे या निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
नागरिकांनी जे विचारलं तर थातर मातर उत-, उदा-, उत्तरं देतो आणि तिथून पळ काढतो. यावरून मोदींनी किंवा मोदीच्या रूपाने असलेले भारतीय जनता पक्ष सरकारनं आणि भाजपच्या कार्यकर्त्यांनी याकडं लक्ष दिलं पाहिजे खरं म्हणजे. पण तसं न करता त्यांनी या गोरगरीब लोकांचं आणि अत्यंत चांगल्या लोकांचं फसवणूक करण्याचा प्रयत्न, जेणेकरून आपल्याला निवडणुकीत फायदा व्हायला पाहिजे अशा प्रकार करत असं दिस दिसत आहे. आणि या बाबतीत मान्य जिल्हाधिकारी निवेदन निवेदन आम्ही दिलेलं महाराष्ट्र कामगार सेनेच्या वतीने.
बासमती क कणी आहे म्हणून अ, तांदूळ दिलं, त्याच्याकडनं पैसे घेतले. त्या लेडीजसाठी आम्ही तिथं गेल्यानंतर ना त्या जो ड्रायव्हर होता, जो विक्रेता होता, त्याला मी रीतसर पावती मागितली. तो आधार नंबर घ्यायला लागला, मोबाईल नंबर घ्यायला लागला, तर आम्हाला पावती दे. त्यांनी म्हणला म- माझा मालक येणार आहे. असे तीन मालक काल अ, प- जेलरोड पोलीस स्टेशनला आले. तिसरा मालक म्हणतो की आमचा चौथा मालक आंधळ आ, म्हणजे आळंदवरून यायला लागलाय. सरळ सरळ ही नागरिकांची फसवणूक आणि त्यांचा प्रचार आणि मोदीचं नाव आता त्यात बदनाम करण्यासारखं. आता जर त्यांचा ठेकेदार असेल किंवा मोदीनं ते टेंडर, सरकारने टेंडर पास केलं असेल तर त्यांच्याकडे ती लिगली हे पाहिजे, पावती पाहिजे, कागदपत्रक पाहिजे, गाडी तुमची फिरती. मग त्यासाठी आम्ही अडवून काल आम्ही अ, जेलरोडला गाडी ताब्यात दिली आणि आम्ही सगळे आज कलेक्टर साहेबांना निवेदन द्यायला आलो.
याप्रसंगी रेखाताई अडकी, लक्ष्मीबाई चिलवेरी, रेवण बुक्कानुरे, विठ्ठल कुराडकर, धनराज जानकर, श्रीनिवास बोगा, गुरुनाथ कोळी, गोवर्धन मुदगल आदी शिवसैनिक उपस्थित होते.